नमस्कार. वैष्णवी हगवणे हिच्या बाबतीत जे काही झालं ते खूप अत्यंत वाईट झालं. असं कोणाच्याही बाबतीत घडू नये. इतकी गोड मुलगी इतक्या छळाला कशी सामोरे गेली असेल. मी तर ऐकलंय की लग्न पण मुलीने स्वतःच ठरवलं होतं आणि लग्न ठरलं तेव्हा मुलीचं घराणं मुलाच्या घराण्यापेक्षा जास्त तालेवार होतं. ठीक आहे की समजू मुलीच्या प्रेमापोटी इतका खर्च करून मुलीचं लग्न लावून दिलं तिच्या वडिलांनी, पण इतका खर्च करूनही पोरीच्या सासरच्या लोकांची हाव मिटत नसेल तर फक्त लोक काय म्हणतील आणि आमच्या घराण्याची इज्जत या दोन भ्रामक गोष्टीचा विचार करून माहेरच्या लोकांनी गप्प बसण्यापेक्षा लेकीच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायला हवं होतं. एवढं सोनं, चांदी, फॉर्च्युनर गाडी, पन्नास लाखाचा लग्न सोहळा, इतका खर्च करूनही मोठ्या घरातला घराण्यातला जावई विकत घेण्यापेक्षा एखाद्या साधारण परिस्थितीतला कष्टाळू होतकरू मुलाला जावई करून घेऊन ते पैसे लेकीला आणि जावयाला भांडवल म्हणून दिले असते आणि त्यांना एखादा उद्योग करायला मदत केली असती, मुलगी तर सुखात राहिली असती. एखादा उद्योग चालू करून ते दोघेही सुखात राहिले असते. पण सगळं विचित्र झालं. मुलीच्या सासरकडचे लोक चांगले नाहीच, त्यांना शिक्षाही व्हायलाच हवी. एवढा त्रास असताना देखील वैष्णवीला तिच्या आईवडिलांनी तिच्या सासरी पाठवायलाच नको होतं. पण त्यांना तरी काय माहिती की असं पुढे होईल म्हणून. मोठ्या सुनेचाही ह्या लोकांनी खूप छळ केलेला आहे. तिने पोलीस केस केलेली होती हेही ह्या लोकांना माहेरच्या माहिती होतं, तरीही त्यांनी तिला सासरी पाठवलं. घराण्याची इब्रत आणि लोक काय म्हणतील या दोन गोष्टी, या दोन भ्रामक कल्पनामुळे त्या निष्पाप पोरीचा जीव गेला. त्यापेक्षा एवढं सगळं माहिती असताना त्यांनी जर त्या मुलीच्या आईवडिलांनी वैष्णवीला आपल्याच घरी ठेवलं असतं एवढा त्रास सहन करण्यापेक्षा, तर हा एवढा मोठा अनर्थ पुढचा टळला असता. वैष्णवीला लहान बाळसुद्धा आहे. प्रत्येकाचा जीव तुटतो त्या लहान लेकराकडं बघून. मग मयुरी असो किंवा वैष्णवी या दोन्ही सुनांचा ह्या घराण्यामध्ये खूप छळ होत होता. पुली पोलिसांनी ह्याच्यामध्ये ॲक्शन घ्यायलाच पाहिजे होती. ही जर ॲक्शन योग्य वेळी घेतली असती तर हा पुढचा अनर्थ म्हणजेच वैष्णवीचा जीव वाचला असता. करिश्माने वैष्णवीला खूप मारहाण केली होती आणि करिश्मा ही वैष्णवीच्या तोंडावर सुद्धा थुंकली होती.
वैष्णवीचा छळ हा तिच्या घरामध्ये तिची सासू, नणंद आणि नवरा, सासरा सगळेच करत होते. नणंद करिश्माचं जर पाहिलं तर तिचा एक कपड्याचा ब्रँड असलेलं पाहायला मिळतंय. तिचं एक शोरूमसुद्धा आहे. लोकांमध्ये चांगलं वागण्याचा आव आणणारं हे कुटुंब घरात मात्र सुनांचा छळ करत होतं. सोळा मेला वैष्णवीचा वैष्णवीचं आणि तिच्या मिस्टराचं भांडणं झालं होतं आणि हे भांडण झाल्यावर त्याने तिच्या आत्तेभावाला फोन करून सांगितलं होतं की आमच्यात भांडण झालं आहे. मात्र कारण त्याने सांगितलं नव्हतं. तिने जरी गळफास घेतला असला तरी तिच्या अंगावरती मारहाणीच्या खुणा होत्या. त्या मयुरीला सुद्धा तिचे मिस्टर घरात नसल्यावर न नणंद आणि सासू सासरे यायचे आणि तिला खूप मारहाण करायचे. तिने तसे फोटोसुद्धा काढून ठेवले होते आणि व्हिडिओसुद्धा तिच्या मोबाईलमध्ये होता, पण तो मोबाईलसुद्धा तिच्या दिराने पळून नेला होता, म्हणजे तिच्याकडून काढून घेतला होता. पोलिसांकडं तक्रार दाखल करायला गेल्यावर त्यांची तक्रार दाखल करून न घेता पोलिसांना समजून सांगायचे की मिटून घ्या. असं न करता त्यांनी त्यावेळेस जर ॲक्शन घेतली असती तर हा पुढचा एवढा मोठा अनर्थ टळला असता, कदाचित वैष्णवीचा जीवसुद्धा वाचला असता. व्हिडिओमार्फत मुलींना पण एवढंच सांगायचं आहे की लव्ह मॅरेजच्या नादी लागू नका. जे काही आपले आईवडील करतील ते त्यांच्यावर, ते आपलं कधीच वाईट करत नाही. त्यांच्यावरच विश्वास ठेवा, बाकी कोणावरच विश्वास ठेवू नका. कारण आजकाल खूप फसवा फसवी चालू आहे, खूप मुलं फसवतात. आमच्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे, तेवढं आहे, तुम्हाला त्यातलं काहीही माहीत नसतं आणि तुम्ही भावनेच्या भरात त्यांच्या प्रेमात पडता. पण खूप मोठं मोठे पुढे जाऊन खूप मोठा प्रॉब्लेम होतो आणि नंतर पश्चातापाशिवाय तुमच्या हातात काहीच राहत नाही. ना तुम्हाला आईवडिलांची नंतर साथ राहते, ना कोणाची साथ राहते. फक्त तुम्हालाच तिथे आयुष्य तुमचं काढायचं असतं. तुम्ही तुमच्या करिअरकडे लक्ष द्या आणि अशा गोष्टींपासून लांब राहा, स्वतःच्या पायावर उभे राहा. एवढीच कळकळीची विनंती आजकालच्या तरुण पिढीला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.